सर्वांना दंडवत प्रणाम. एखाद्या स्थानाच्या ठिकाणी जातो दर्शनाला, महास्थानाच्या त्या ज्या ठिकाणी चक्रधर स्वामीचं आहे, गोविंद प्रभू, दत्तात्रय प्रभूचं, ज्या ज्या ठिकाणी त्यांचा <coughs> स्पर्श झाला, ज्या ठिकाणी चक्रधर स्वामींनी राहिले आहे, ज्या ठिकाणी त्यांनी कार्य केलेलं आहे, समाजाप्रती त्यांनी जो ज्ञानबोध केला, आपण या ठिकाणी जातो. मग जातो म्हणजे फक्त जाणेच एवढाच प्रकार आहे का? बऱ्याच दिवसात आता ते पैठणला वगैरे जायकवाडी धरणामध्ये पाणी वगैरे कमी झाल्यावर लोक खडकोलीला दर्शनाला जातात, मग एन्जॉय करत जातात लोक, दर्शन जाणे तिथे, पण तर तुमची भक्ती पोहोचतच नाही. तिथे जा आपण ज्या महास्थानाच्या ठिकाणी जातो तर त्या ठिकाणी तिथली लीळा आठवली पाहिजे, तिथे चक्रधर स्वामींनी काय कृती केली आणि हे स्थान आहे, किती आपण भाग्यवान आहोत की आपल्याला या स्थानावर यायला मिळतं, चक्रधर स्वामी इथं राहिले, त्यांनी अशी कृती केली, हा विचार माइंड आपल्या डोक्यामध्ये आला पाहिजे, आपल्या माइंडमध्ये वारंवार आला पाहिजे. आणि त्या पद्धतीने जर आला तर आपण तो त्या पद्धतीने रिॲक्ट करू आणि आपला मेंदू पण त्या पद्धतीनं काम करतं. जणू काही आपण चक्रधर स्वामी आहोत, आपण तसं वागत आहोत, आपण लोकांशी तसे व्यवहार करत आहोत, हे आपल्या कृतीमध्ये येतं. आणि चक्रधर स्वामींचा हेतूच तर तो होता, त्यांनी त्यांचा हेतूच तो होता का प्रत्येकांनी लोकांशी प्रेमाने आणि एकदम सॉफ्टली लोकांशी संपर्क करणे, लोकांशी वागणूक देणे आणि सगळ्याशी जीव जंतू प्राणी मात्र कोणी असे यांच्यासोबत प्रेमाने वागणे आणि त्यांना त्यांचा जो अधिकार आहे त्याप्रमाणे वागण्यासाठी त्यांनी तो दिलेला संदेश आहे, त्याप्रमाणे आपण वागलं पाहिजे. आता कधी कधी आपण जातो एखाद्या ठिकाणी महास्थानावर, तर मग आपण विडा घेऊन जातो, लोक कोणी पेढा नेतात, कोणी आपापल्या पद्धतीने जे असेल, नारळ असेल, हे असेल, ते असेल, वाट जरुरी नाही आपण विडा व्हायलाच पाहिजे, कारण स्वामींनी कधीच म्हटलं नाही आहे का तुम्ही विडा द्या किंवा खूप सारे पैसे ठेवा तिथे, पाचशे रुपये ठेवा, शंभर रुपये ठेवा. ही ही अवस्था नंतर ते एक व्यावहारिक बाब आहे, ती नंतर साधू संतांनी ती एक तयार केलेली एक प्रक्रिया आहे. त्या ठिकाणी जे असलेले साधू संत आहेत, ज्या महास्थानाच्या ठिकाणी असतो त्यांचा उदरनिर्वाह होण्यासाठी, कारण ते त्या ठिकाणची पूर्ण देखभाल करतात, एकटे त्या ठिकाणी असतात, तर त्यांच्या सोयीसाठी किंवा देखभाल करण्यासाठी हळूहळू ती प्रक्रिया तयार झाली, ती व्यवस्था तयार झाली आणि नंतर मग लादल्या गेलं आपल्या महानुभाव पंथातील जे काही अनुयायी असेल यांना मग ते लादल्याच गेलं काही एवढ्या रुपयाची उटीच केली पाहिजे, एवढ्या लोकांचा विडाच केला पाहिजे, असं काही नाही. ते आपल्या ह्याच्यात पत्रम पुष्पम फलम तो, म्हणजे स्वामींनी तुमच्या ऐपतीनुसार तुमच्याकडे जे असेल तुम्ही पुष्प द्या, पत्र द्या, जे पान असेल जे असेल ते स्वामी स्वीकार करतील. फक्त तुम्ही तिथे येताना काहीतरी मागण्याच्या हेतून जाऊ नका. तुम्ही जर काही मागण्याच्या हेतून जाणार असेल तर ते मिळणारच नाही ना, ते दृष्टपर असते. ते तुम्ही काहीतरी मागत आहे म्हणजे ते देवतेपर्यंत पोहोचणारी बाब आहे. परमेश्वरापर्यंत जर तुम्हाला जायचं असेल तर तुमच्या जीवनाचं कल्याण करण्यासाठी किंवा तुम्हाला परमेश्वर प्राप्ती करण्यासाठी किंवा आनंद मिळण्यासाठी, एक मला जे जीवन जगत असताना हे जे संकटाचा सामना करत आहोत आपण, हे न करता कुठेतरी परमेश्वराच्या मार्गाने लागण्यासाठी जर तुम्ही स्वखुशीने जात असेल एखाद्या स्थानावर, तर ती एक परमेश्वरापर्यंत ती तुमची हाक जाऊ शकते किंवा त्या पद्धतीने तुम्ही तुमचं मेंदू रिॲक्ट करता आणि त्या पद्धतीने तुम्ही वागू शकता. परंतु आपण तिथे जर जाऊन एखादी विडा वगैरे घेऊन काहीतरी मागणी करायला जात असेल तर ही बाब परमेश्वरापर्यंत पोहोचतच नाही. ही देवी देवतापर्यंत पोहोचतात आणि देवी देवतेचं अस्तित्व चक्रधर स्वामींनी मान्यच केलं आहे. त्या त्या काळामध्ये जे आपले चार युग होते त्या त्या युगात त्या त्या देवाची सत्ता होती, त्या त्या युगामध्ये लोक जे पूजा हवन वगैरे जे काही करत होते त्या त्या युगामध्ये ते त्यांना ते मिळत होतं. पण कलियुगामध्ये जे आता सत्याचं युग आहे ह्या युगात ते देवता नाहीच आहे ना, म्हणून परमेश्वराने म्हटलं आहे का इतर देवदेवतेची आपण पूजा का करत नाही, कारण त्यांची त्या त्या युगामध्ये सत्ता होती, त्या त्या युगामध्ये त्यांना लोक पूजत होते, भजत होते, त्या त्या युगात त्यांच्या इच्छा पूर्ण होत होत्या. तो युग संपला आहे, ते देवी देवता त्या कालावधीपुरते मर्यादित होते, ते कलियुगामध्ये तुम्हाला मिळणार पण नाही. पण लोकांची आस्था असतात, कोणी करतात भजन पूजन, तो त्यांचा वैयक्तिक भाग आहे. पण चक्रधर स्वामींनी त्यावेळेसच सांगितलं आपल्या याच्यामध्ये लीळाचरित्रामध्ये जर वाचलं आपण तर दिसून येईल का आता सध्याच्या याच्यामध्ये आपल्याला असं पूजा करण्याची गरज नाही, म्हणजे कोणत्या मानवाला देव म्हणून पूजा करण्याची पूजा करण्याची आवश्यकताच नाही. फक्त ज्ञानमय, ज्याला ज्ञान आहे ते ज्ञानच भजन आणि पूजन करण्याजोगतं आहे. फक्त ज्ञानालाच आपण भजू शकतो, पूजू शकतो. या प्रकारे चक्रधर स्वामींनी आपल्याला त्या लीळा ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण जेव्हा एखाद्या साधू संत आपल्या घरी येतात किंवा आपण एखाद्या स्थानावर गेलो तर आपण त्यांची पूजा करतो, ती पण एक तयार केलेली व्यवस्थाच आहे. पूजा कोणी दहा रुपये करो, कोणी शंभर रुपये करो, कोणी पाचशे रुपये, ज्याचा त्याचा वैयक्तिक भाग आहे. पण पूजा केलंच पाहिजे असं काही नाही, कारण कधी कधी काही साधू संतांना पाचशे रुपये देणारा व्यक्ती लक्षात राहतो, पण दहा रुपये देणाऱ्या व्यक्तीकडे थोडा दुर्लक्ष करतो. हा स्वभाव गुणधर्म आहे, कारण आर्थिक बाब ही त्याच्याशी निगडीतच नाही आहे. नंतर ही व्यावहारिक बाब नंतर आपापल्याप्रमाणे सोयीनुसार ते वाढत गेलेलं आहे. त्यानंतर जे आपण जे घरी आता उपहार वगैरे करतो, नंतर पंचावतार उपहार हा भाग आला. पंचावतार उपहार भाग पण सुद्धा आपल्या याच्यामध्ये तो नंतर लादला गेलेला आहे, किंवा पंजाबकडून जे आपले साधू संत आहे कृष्णपंथी वगैरे त्यांच्याकडून तो आलेला भाग आहे, जे छप्पन भोग म्हणून प्रचलित आहे बाहेर, तर ते पंचावतार म्हणून आपल्याकडे आलेला आहे. पंचावतार उपहार दाखवणे, मग खूप साऱ्या प्रकारच्या पाच पन्नास प्रकारच्या भाज्या तयार करणे, ते तयार करत असताना घरच्यांना पण त्रास, बाकीच्यांना पण त्रास, तेवढं तयार करून आपण तो उपहार भगवंताला दाखवणे आणि इतरांना मग प्रसाद म्हणून वाटणे किंवा ते काहीतरी, पण तो केलाच पाहिजे असं काय नाही. तो इतर याच्यातून आलेला आहे, ते ब्राह्मणांकडून आपल्याकडे जे ब्राह्मण मंडळी आली तर त्यांच्याकडून आलेला तो एक प्रकार आहे, तो एक व्यावहारिक भाग झाला आहे. त्यामध्ये नंतर जसं आपण जे पौत वगैरे हा विषय आहे, हा विषय ब्राह्मणाकडूनच आलेला आहे. चक्रधर स्वामींनी तो त्याला मान्यच नाही. चक्रधर स्वामींनी स्पष्ट सांगितलं तर शिखासूत्राचा त्याग करून ब्राह्मणाने आमच्यामध्ये यावं, म्हणजे त्यांचं ते नकोच आहे. त्यांनी जे ब्राह्मणाने जे व्यावसायिक दृष्टिकोन त्यांच्यामध्ये जो होता तो हळूहळू आपल्या पंथामध्ये काही लोकांनी आणण्याचा प्रयत्न केला आणि जनसामान्य लोकांवर तो लादला पण गेला आहे. म्हणजे काही लोक आता पण आता विडावात उपहार करताना जे आपण चार पाच विडे तयार करतो तर मग ते जबरदस्ती करतात, या विड्यावर शंभर रुपये ठेवा, याच्यावर एवढे रुपये ठेवा. तसं काही गरजेचं नाही. दहा दहा रुपये ठेवले किंवा एक आपला भाव असतो तो, आणि विडा केलाच पाहिजे असं काही नाही. स्वामींनी कुठेच म्हटलं नाही आहे की तुम्ही एवढ्या रुपयाचाच विडा करा आणि हेच करा. त्यांनी पत्रम फुलम पुष्पम तुमच्या ऐपतीनुसार एक नाही काय तर पाणी जरी दे हे केलं तरी चालते, असं काही हे नाही आहे. पण तो हळूहळू एक व्यावसायिक स्वरूप म्हणून काही मंडळीकडून तो आपल्या याच्यावर लादला गेला आणि त्याप्रमाणे आपण वागत गेलो आणि त्याच्या विरोधात कोणाची बोलण्याची हिंमत पण नाही झाली ना, आणि कोणी बोलणार पण नाही. साहजिकच आहे, साधू संतांना बोलणं म्हणजे आणखी कुठेतरी दोष लागेल ही एक भावना निर्माण होत होती. पण असं काही नाही आहे, त्यामध्ये ज्याच्या ऐपतीनुसार तो करतो, असं गरजेचं नाही आहे. काही गोष्टी फ्लेक्झिबल पण असल्या पाहिजे, कुठेतरी मायनस प्लस करता आलं पाहिजे, एकदमच ताठर भूमिका घेता येत नाही. मध्यंतरी आता जे महाराष्ट्र सरकारने जो निर्णय घेतला आहे चक्रधर स्वामीचं त्यांचं जे जल हे असतं अवतार दिन तो सादर करणं, त्या बाबतीत पण आपल्या बुद्धिजीवी लोकांचं काही आपल्या याच्यातल्या काही लोकांचा विरोध झालेला आहे की हे रद्द करा परिपत्रक, हे करणं योग्य नाही, आमचे परमेश्वरांचं तुम्ही जयंती म्हणून साजरी करू शकत नाही. पण असं नसते ते. आता आपल्याला धर्माचा जर प्रचार प्रसार करायचा असेल तर काही गोष्टीमध्ये तडजोड करावीच लागेल ना. जर आपण एवढं जर फ्लेक्झी एवढं जर ताठर भूमिका घेतली तर आपल्या पंथाचा प्रसारच होणार नाही. स्वामीचे जे विचार आहेत ते जनसामान्य माणसापर्यंत पोहोचणार नाही. त्याच्याबद्दल आपण तर स्वागत करायला पाहिजे. उलट जनसामान्य माणसामध्ये आपल्याला त्यांचा ज्ञानाचा प्रसार करण्याचं ते एक माध्यम आहे. आपल्याला ते कुठेतरी बाकीच्या इतर लोकांमध्ये ते पोहोचतात ना. आता इतर मंडळी जी आहे, आता बऱ्यापैकी महानुभाव पंथात येणारी मंडळी आहे ही बाहेरूनच इतर सगळ्याच जाती धर्मातून लोक येतात ना, याचा एक विशेष जात थोडी आहे, त्यामध्ये इतर सगळ्याच प्रकारच्या जातीतले लोक येतात. मग येणारा व्यक्ती जन्मताच येतो का? तो येण्यापूर्वी कोण्यातरी देवी देवतेचा, भक्तेचा, कोण्यातरी धर्माचा असतो. तो लहानपणी असताना तिथे कुठे त्यांनी मांसाहार पण केलेला असेल, मद्यप्राशन पण केलं, असे पण लोक असतात. धर्मात येणारे साधू संत पण असे आहे, मग त्यांना आपण नाकारायचं का? मग महानुभाव पंथामध्ये चक्रधर स्वामींनी त्यांना जो त्यांनी जो खरा अर्थबोध दिलेला आहे सगळ्यांना एकत्र करण्याचा, तोच तर महत्त्वाचा आहे. आणि यामध्ये जर आपण प्रसार करण्यासाठी जर विरोध करत असतील तर त्याचा त्याचा वैयक्तिक भाग आहे तो, आपण त्याला विरोधाला विरोध करतच नाही. पण आपण सकारात्मक दृष्टीतून जर विचार केला तर आपण त्याचं स्वागत करायला पाहिजे, आपण त्यामध्ये मॉडिफिकेशन करायला पाहिजे. जर आपल्याला वाटत मान्य आहे आपल्याला महानुभाव पंथात प्रतिमा पूजन नाही होत, हे सत्यच आहे, हे सत्य नाकारता येणार नाही, परंतु त्यामध्ये काहीतरी सुधारणा करून पुढे जायला पाहिजे ना.
आणि असं जर नाही केलं तर साडेआठशे वर्षापासून असलेला आपला धर्म लोक जनसामान्य लोकांमध्ये नाही पोचत आहे. कारण काही आपल्या मंडळीने ताठर भूमिका घेतली आहे, ते लवचिक व्हायला तयारच नाही. कुठेतरी आपल्याला ते लवचिक व्हावंच लागेल, काहीतरी आपल्याला कमी जास्त करावंच लागेल ना. तर येणारी नवीन येणारी पिढी आहे ही सुशिक्षित मंडळी आहे, यांना वाचनाची सवय लावणे, यांना लीळाचरित्राबद्दल माहिती देणे. आता आपल्या ज्यावेळेस महाराष्ट्राला जी मरा महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला जो अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे त्यामध्ये आपल्या लीळाचरित्र ग्रंथाचा आधार घेतलेला आहे. की साडेआठशेपूर्वी ही लिपी हा ग्रंथ लिहिला गेला, त्याचा आधार घेतला, त्या आधारावर आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. ही एक कौतुकास्पद बाब आहे जी आपल्या चक्रधर स्वामीच्या ग्रंथामध्ये मिळत आहे. तर अशा काही बाबी आहे का ते आपल्याला स्वीकारावं लागेल, काही गोष्टीमध्ये नजरअंदाज पण करावं लागेल. चक्रधर स्वामींनी केलं आहे ना तसं. जसं आपल्या याच्यामध्ये महानुभाव पंथामध्ये दहा संस्कार आपण माती माती देत असतो, बरोबर आहे. पूर्वी याच्यामध्ये जसं जर फार पूर्वी जर गेलं तर लोक वनामध्ये प्रेत फेकून द्यायचे, नंतर पाण्यामध्ये टाकून द्यायचे, नंतर हे कायद्याने बंद झाले. नंतर आता दोनच दहा संस्कार दहा संस्कार शिल्लक राहिले आहे, एक राहिला माती देणे आणि अग्नी देणे. तर महानुभाव पंथाने माती देणे स्वीकारलं आहे. मग जसं डांगरेशला पण चक्रधर स्वामींनी माती दिली होती, त्यांच्यासोबत असलेले जे आपले भांडारेकर आहे हे आहे यांना आपण मातीत दिली होती ना त्यावेळेस, तर ती यासाठी स्वीकारली गेली का हिंसा होऊ नये, हिंस्र होऊ नये, म्हणजे एखाद्याला डायरेक्ट जाळण्यापेक्षा माती देणे हे एक चक्रधर स्वामींनी त्यावेळेस चांगली एक चांगली कृती समजले आणि त्यामध्येच त्यांनी त्याला हे नकार पण दिलेला नाही. रुद्रपूरला जर आपण एका बघितलं तर तिथे अग्नी पण दिलेली आहे, तिथे पण कुठेतरी लवचिकता घेतलीच होती. ज्यावेळेस चक्रधर स्वामीकडे सारंगधर मुनींनी जेव्हा त्या यांना पाठवलं होतं, एक पंडित होता, ज्ञानी होता, तो स्वतःला खूप मोठा ज्ञानी समजत होता. तर त्यावेळेस तो चक्रधर स्वामीकडे आला की मीच म्हणजे मोठा ज्ञानी आहे, हे आहे, जर मग हे जर चक्रधर स्वामी मान्य करणार नसेल तर मग मी पूर्ण टक्कल करील आणि उत्तरपंथी निघून जाईल, अशी भाषा वापरली. सर्वज्ञ हे ज्ञानी होते, त्यांना सगळंच माहीत होतं, समोरच्याच्या मनात काय, त्यांच्या अंतर्मनात काय. आणि त्यांनी पैज लावली होती की मी असं त्यांच्याकडून म्हणजे हे करून घेईन, ते आपल्याला मानणार म्हणून. चक्रधर स्वामींना वाटलं जर यांना दुखवून जर हे असं करणार असेल तर मग आपण त्यांना खरोखर ते म्हणतात त्यांच्या अपेक्षेप्रमाणेच बोललं पाहिजे. ते पण कुठेतरी लवचिकतेची भूमिका घेत होते, परिस्थितीनुसार ते वागत होते. तर त्याप्रमाणे आपण वागायला पाहिजे. कारण जेव्हा कधी आपल्या महानुभाव पंथामध्ये किंवा इतर काही त्याच्यामध्ये मातीमध्ये मातीचा दाह केला जातो आपण, वेळेस एखादी शेव पुरवल्या जाते तर ते तिथली जागा आपण नपाळतं म्हणून आपण हे करत असतो. पण त्या नपाळत्याला पण काही लिमिट असतात. खूप झालं त्याची नपाळते यासाठी म्हटलं जातं का ज्यावेळेस ते शेव पुरवल्या गेल्यानंतर साधारण जमिनीमध्ये पुरवल्यावर तिथे भक्षक तयार होतात, किडे मुंग्या माकोड्या, तर मग ते हिंस्र होतात ना. तर महानुभाव पंथ ज्या ठिकाणी महानुभाव पंथातील जे लोक किंवा अनुयायी हे ज्या ठिकाणी हिंसा होतात, हिंस्र त्या ठिकाणी थांबत नाही, म्हणून त्या ठिकाणी नपाळत आहे असं म्हटलं जाते. तर त्या ठिकाणी साधारण एक वर्ष तरी ते अस्तित्व असते, एक वर्ष ते हिंस्र चालू असते, म्हणून त्या ठिकाणी नपाळते आहे असं म्हटलं जाते. पण ते याच्यासाठी म्हटलं, त्याच्या मागचं कारण असं आहे न पाळते का ते त्या ठिकाणच्या त्या शवावर जे किड्या मुंग्या येतात ते खातात, तर तिथं ते हिंस्र भाव निर्माण होतो आणि ही जिथे ते हिंसा होते त्या ठिकाणी महानुभाव पंथ नसतो, त्याच्या दूरच असतो. अहिंसा अहिंसात्मक आपला धर्म आहे, त्याच्यामुळे तिथलं नपाळत आहे असं म्हटलं जातं. आणि महानुभाव पंथामधील जे इतर लोक आहे त्यांचा जो गैरसमज आहे या बाबतीमध्ये आपण लोकांना असं चांगल्या पद्धतीने जर समजून सांगितलं तर नक्कीच ते आपल्या ह्याच्यामध्ये येतील आणि त्यांना आवड निर्माण होतील. कारण जीवन जगत असताना आपण जर गीतेचा आधार घेतला किंवा लीळाचरित्र आधार घेतला तर खरंच खूप छान पद्धतीने आपण जीवन जगू शकतो. कारण यामध्ये कधी कोणाला दुखावलं जात नाही. ज्या ठिकाणी जो व्यक्ती काम करतो त्या कामाच्या प्रती प्रामाणिक कसं असलं पाहिजे ते एक सांगितलं जातं का आपण आपल्या कामाच्या प्रती प्रामाणिक असलं पाहिजे, आपण कधी कोणाला दुखवलं नाही पाहिजे, वाईट करणे हा हेतू आपल्या मनात येऊ नये, आपल्या डोक्यामध्ये सकारात्मक विचार यावं या बाबतीमध्ये महानुभाव पंथामध्ये जा जास्ती भर दिलेला आहे. कारण बऱ्याचपैकी लोक कसं असते, बऱ्याचपैकी लोक किंवा मनुष्य, त्या मनुष्य धर्म आहे, स्वाभाविकच आहे, काहीतरी मिळेल या आशेनं धर्मपूजन वगैरे किंवा पारायण करणे किंवा एखाद्या महास्थानावर जाणे, काहीतरी मिळण्याप्रती जात असतं. यासाठी तो धर्मच नाही ना, आपला पंथच नाही आहे. तुम्ही काहीतरी मिळवण्यासाठी म्हणजे तुमच्या भौतिक सुखासाठी जर जात असेल तर ही तुमची वैयक्तिक बाब आहे आणि चुकीची बाब आहे. ही तुम्ही तुमच्या कर्मावर, तुमच्या इच्छाशक्तीवर, कामावर अवलंबून आहे. ते तुम्ही जाऊन तिथे विडा करून किंवा काहीतरी मागण्याच्या उद्देशाने जात असेल तर ते स्वामी पंथ तुमचे विचार पोहोचणारच नाही. तुम्ही काही न मागता तुम्ही त्या ठिकाणी जा, तुम्ही तुमच्या मनामध्ये तुम्ही फक्त परमेश्वर प्राप्तीच्या हेतूने जा ना, त्यासाठी जाल तर तुमचं आज नाही उद्या तुमची प्रार्थना स्वीकारल्या जाईल, ते स्वामीपंथ पोहोचेल. या पद्धतीने जर आपण वागत असलो तर नक्कीच आपलं जीवन यशस्वी होईल, सफल होईल. महानुभाव पंथाबद्दल बोलण्याबाबत खूप काही आहे, भरपूर काही आहे. दंडवत.